भामाठाण शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार माननीय सदाशिव लोखंडे यांच्या विशेष प्रयत्नांमधून श्रीरामपूर तालुक्यातील भामाठाण इथे बुधवारी विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला आहे आणि लोकार्पण करण्यात आलं. यावेळी माननीय प्रशांत सदाशिव लोखंडे यांच्या शुभ हस्ते लोकार्पणाचा शुभारंभ करण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत मूलभूत सुविधा सन 2022-23 साठी ग्रामीण भागामधील गावांतर्गत स्मशानभूमीमध्ये पेव्हिंग ब्लॉक बसवण्यासाठी आणि देवीच्या मंदिराकडे जाणारा रस्ता खडीकरण आणि मजबूतीकरण करण्यासाठी निधीची तरतूद करण्यात आली आहे. या प्रसंगी सिद्धार्थदादा मुरकुटे, युवासेना जिल्हाध्यक्ष प्रमुख ॲडव्होकेट शुभम वाघ, शिवसेना उपतालुका प्रमुख लक्ष्मण पाचपिंड, युवासेना तालुका प्रमुख संदीप दातीर, तालुका प्रमुख प्रदीप वाघ, शहर प्रमुख उमेश पवार, युवासेना प्रमुख हरिभाऊ मुळे, सोसायटी चेअरमन गोकुळ बनसोडे, संचालक किशोर बनसोडे, शिवनाथ आवाड आदी या ठिकाणी उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, श्रीरामपूर.